पाणी असेल तर मजा आहे. काय दादा बागेला पप्पांनी सजवलं नाही बाग बऱ्यापैकी. हा कुठं आहे? ह्या पहा सुपर आहे. वांदर पाडतात ना. कुठं? मला नाही बा दिसली. उंडी आहेत इकडे, पडले आहेत बा. चला चल. शिफ्ट झालेत वाटतं. देवा,
तिकडे पण आहे.
हे बघ हा झाला इथं.
हो काढताय
नाही नको, मला आता चढवत पाय दुखायला लागला.
नाही रे, ही बघ काठी आहे बघ.
कसा पाडू? जवळ आहे. हे पकड बघू दे मला जमतंय का. अरे खोकू नको, तुझा खोकला येईल व्हिडिओ.
येतोच तो.
इथे इथे बरोबर आहे ना?
हम्म.
पडू काय?
हम्म.
आई ते पडल्या बऱ्या एका फटक्यात.
खोकला घेऊ नको ह्याच्यात, खोकला गटकर.
हा नाही दे इकडे बघू दे कशी कशी हे करायची. तू नीट करत नाही व्हिडिओ. ह्या बघा बागातल्या सुपाऱ्या. झालं नव्हतं रे अजून, थोडेसे कच्चे आहेत. पप्पा वरटतील.
पाडली
हा
मला वाटलं पाडली, मी सांगितलं पाडू नको.
<laughs> जाऊ दे, कच्च्या तर कच्च्या, एखादा दिवस व्हिडिओ दाखवला तर भेटल्या. हा बघा, चल. तर अशा रीतीने मित्रांनो आपण निघालेलो आहे घरी आता. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. मिळेल अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास तुमची रजा घेतो. जय शिवराय, हर हर महादेव, जय श्रीराम, बाय.